नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसं आहे सगळे? सकाळचे वाजले दहा वाजलेले आहेत. ॲक्च्युली आज जायचं होतं आम्हाला, आईना डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. आज अपॉइंटमेंट होती आईंची आणि आज डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. सगळी रात्र रात्री मी फोन केला एकदा डॉक्टर कन्फर्म करण्यासाठी, तर जी रिसेप्शनिस्ट होती त्या त्या मला बोलतात ताई तुम्ही कन्फर्म करा, मला नक्की नाही माहिती, तुम्ही ते सकाळी कॉल करा, कन्फर्म करा डॉक्टरां डॉक्टरांना नक्की उद्याच आहे, म्हणजे नाही उद्याच भेटायचे, कन्फर्म आहे. त्यांनी आम्हाला अगोदरच अपॉइंटमेंट देऊन ठेवलेली आहे. तर सकाळी मी फोन केला तर त्यांनी काही फोन उचलला नाही. मग ह्यांना मी फोन करायला सांगितलं, मग ह्यांचा जेव्हा फोन त्यांनी उचलला तेव्हा अपॉइंटमेंट कन्फर्म होती का बाबा डॉक्टर येणार आहेत म्हणून कन्फर्म तुम्ही या म्हणून, डॉक्टर येणार आहेत म्हणून. मग आम्ही मी पटापट सकाळी सकाळी घाई घाईमध्ये सगळं केलं. गुड्डूचा डा गुड्डूला भुर्जी आणि चपाती केली. बाबांनी एक चण्याची चण्याची पाला असं चण्या हरभऱ्याची पा हरभऱ्याची भाजी आणलेली होती बाबांनी. ते छोटे छोटे पानांची भाजी असते ती आणलेली होती, ती बाबांना दिली. चपाती भाजी दोघांनाही दिली. त्यानंतर मी त्यातलीच भुर्जी थोडीशी दिदीला ठेवली, कारण दिदी सुकी. मी आज दुपारच्या जेवणाला वरण भात जवळा गेलेला होता, दिदी जवळा खात नाही म्हणून तो जवळ्यासाठी दिदीला नको जवळा म्हणून मग मी थोडीशी त्यातलीच भुर्जी दिदीला काढून ठेवलेली होती. दुपारच्या जेवणाला वरण भात जवळा केलेला होता. ह्यांना डब्याला मी दांडी सुकट केलेली होती. चपात्यांचं पीठ भिजवणार भिजवलेलं होतं. मी तर चपात्या करते पटकन आणि आंघोळ करायला जाते. साडेनऊ वाजेपर्यंत निघायचं आहे, कारण साडेदहा वाजता अपॉइंटमेंट होती. साडेनऊ वाजता निघू म्हणजे द सव्वा दहा साडेदहापर्यंत आपण पोचू त्याच्या आसपासच. म्हणून मी पटकन पटकन चपात्या करते, आंघोळ करायला जाते. चपात्या करणार तर ह्यांचा फोन आला, रीमा आजची अपॉइंटमेंट होती कॅन्सल झालेली आहे, त्याच्यामुळे आज काही जायचं नाही आहे. आता मग कधी अपॉइंटमेंट आहे ती मला माहिती नाही, त्याच्यामुळे माझं सगळं आजचं जेवण, डब्बा, झाडू, लादी सगळं झालेलं आहे माझं आज. आणि आज माझ्याकडे भरपूर असा वेळ आहे, तर बघू. आज मला चाललेलं होतं, हे मला दोन तीन दिवस झाले सतत मला सांगत होते की गेल्या वेळेला म्हणजे दिवाळीच्या टायमाला मी ना मैदा आणलेला होता, डालडा आणलेला होता, तूप आणलेलं होतं नानकटाई करण्यासाठी. तर हे दोन तीन दिवस सतत मला सांगतात आहेत, म्हणजे जिथून आम्ही पावभाजी केली ना तिथून मला बोलत होते का नानकटाई तू करणार होती त्याचं काय झालं, नानकटाई तू करणार होती त्याचं काय चाललं. बघू माझं चाललं आज नानकटाई करावे. आणि आम्ही जेव्हा पाव आणायला गेलेलो होतो बेकरीमध्ये, पावभाजी केली तेव्हा बेकरीमध्ये पाव आणायला गेलेली ना, त्या दिवशी मी त्यांना विचारलेलं होतं का इथे तुम्ही नानखटाई भाजून देता का, तर हो बोललेले होते ते. तर मी मग बघू चला नानखटाई बनवून नेऊ आणि तिथे भाजायला घेऊन जाऊ, आज करूया आपण आज तो प्लॅन करूया. मग आज नानकटाई भाजून घेऊन जाण्याचा असा प्लॅन आहे. बघू कितपत सक्सेस होतोय तो, बघू जसं जसं होईल तुम्हाला समजेलच. त्यांचा काय वाटतं ट्रे मी त्यांना विचारलेलं किती ॲक्च्युली विसरली मी. पुन्हा मी तिकडे गेली तर कन्फर्म तुम्हाला सांगेल किती कसा ट्रे आहे तो. नानखटाई कशी करायची त्याची पण रेसिपी दाखवते. माझी मम्मी लहान, म्हणजे मी लहान होतो ना, मी मम्मी लग्नाच्या अगोदर, तेव्हा मम्मी नानखटाई घरी बनवायची आणि मग ते आम्ही अक्षरशः पद्धतशीर मम्मी असे डब्या भरवते भरून देणार आणि मग ते दिवाळीच्या टायमाला आम्ही घेऊन जाणार आणि तो ट्रे ट्रेमध्ये प्रत्येक नानखटाई अशी लावणार सगळं ना, ती भाजून घरी घेऊन यायची आणि गरमागरम नानखटाईचा वास, हां हां हां, खूप सुंदर, खूप सुंदर असं सगळं चालायचं. पण आता तसं नानखटाई मोस्ट ऑफ सगळेजण विकत घेतात, मोस्ट ऑफ घरी बनवत नाहीत आता. जुडवा नानखटाई मोस्ट ऑफ बनवत नाही कोण घरात. तर माझं चाललेलं होतं या दिवाळीला बनवायचं चाललेलं होतं, पण दिवाळीला माहितीच आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे काय बनवण्याचा योग आला नाही. तर म्हणजे आता मैदा आहे घरामध्ये आणून ठेवलेला होता, त्याच्यासाठीच आणलेला होता, तर म्हणजे करून टाकते. त्यांनी बोलले तर त्यांची इच्छा आहे तर ते करून टाकते. आणि आज सगळी कामं पण पटापट पटापट आवरलेली आहेत. बघू आता कधी मिळते आईंची अपॉइंटमेंट, जेव्हा मिळेल तेव्हा जावं लागेल. मला सकाळची नको, मला सकाळची खूप घाई होते, खूप घाई होते, खूप घाई होते. कारण एकदा तिकडे बदलापूरला डॉक्टरकडे गेलो तर साडेदहाचा डॉ साडेदहालाच डॉक्टर येतील येतील. त्याच्यानंतर आपला कितवा नंबर पुढे नंतर लागणार आहे हे त्याच्यानंतर डिसाईड होणार. त्याच्यामुळे काय माहिती किती वाजता ना किती नाही. तर मी मी माझ्या ह्याच्याने चालून होती का माझा नंबर, आपला नंबर अकरा बारा साडे साडे अकरा साडे अकरा सव्वा अकरापर्यंत येईलच. तर दहा मिनिट पंधरा मिनटं म्हणजे डॉक्टरची अपॉइंटमेंट, एक वाजेपर्यंत आपण घरी येऊ. एक वाजेपर्यंत आल्यानंतर मग येऊन नंतर तिथून करून येऊन जेवण बनवणं हे करणं शक्य होत नाही असं वाटत होतं. पण तसं काही झालं नाही आहे. बघू झालं बरं झालं. मग सकाळची अपॉइंटमेंट कॅन्सल झाली, दुपारची मला मिळाली तर बेस्ट. म्हणजे सावकाश आवरून निघून जाता निघून येताना संध्या सावकाश येता येतं असं. बघू आता नेक्स्ट टाईम कधी मिळते ती. आता कधीची अपॉइंटमेंट मिळ मिळते ते फोन करून सांगतील. चला हे पण आले.
स्वीटी लागेल. घरात तुलाच थरथरी येते. खाली आल्यावर सगळं विसरते. काली नाक बघ, शी खरकटी.
चला आपल्याला नानकटाई करायची, वाजले तरी उशीर झाला आधीच. नानकटाई करायची कशी करायची ती दाखवते. इथे मी अर्धा कप तूप घ्या, डालडा घ्या, काही चालेल. ते छान मस्त फेटायचं आहे, पूर्ण फेटायचं आहे. आणि ते ना असं फेटायचं आहे ना का त्यांचा कलर चेंज झाला पाहिजे. आत्ता कसा कलर आहे त्याच्यावर असा असा हे झाला पाहिजे, व्हाईट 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 पडला पाहिजे एकदम फेस. तुम्ही हाताने हे करा, मिक्सरने, मिक्सर असतो ना तो त्याच्याने करा, हँड बीटरने करा, कशाने करा, पण पूर्ण असं ते क्रीमी झालं पाहिजे. तसं तसं सतत हलवत राहायचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला पिठी साखर टाकायची आहे, थोडंसं बेसन, रवा थोडासा आणि थोडा मैदा. दाखवते पण हे सगळं व्यवस्थित क्रीमी होते कितपर्यंत हो लागेल आपल्याला तेही दाखवते तुम्हाला, आणि मला किती मिनटं लागत आहेत तेही दाखवते. अर्धा कप डालडा होता, त्याच्यामुळे तो सगळीकडे हे झालेला आहे आणि छान आपला फेस आला आहे चालला आहे बघा. मग अशी कसा होता आणि आता बघा हे व्हाईट व्हाईट पडत चाललं ना, तसं पाहिजे. अजून अजून पाच ते दहा मिनटं. त्याच्यानंतर आपली साखर टाकायची याच्यामध्ये. पाच मिनटं, दहा मिनटं पण भरपूर झाले, कारण पाच मिनटानंतर होऊन जाईल अजून. म्हणजे टोटल मला सात मिनटं लागले फेटायला हे लागतं. पण हे सगळं अजून छान अजून हे होऊ दे. मग साखर टाकू याच्यामध्ये. पाच मिनिटांनी याच्यात साखर टाकायची. साखर पण छान मिक्स करायची, एकदम मस्त छान मिक्स करायची आणि तिला छान अजून क्रीमी टेक्स्चर आला पाहिजे. चला आपला जर हात दुखायचं काम करूया, एक्सरसाइज थोडी मिक्स करो, मिक्स करो, मिक्स करो आणि एक्सरसाइज करा आपल्या हाताची. अर्धा कप साखरच घेतली आहे ही, पण पिठी साखर केल्याच्या नंतर काउंट करायची अर्धा कप. हे हाताचा आपल्या हाताचा ना पंजा यूज करायचा आहे आणि हे असं हे करायचं, पुश करायचं. ती साखर छान एकजीव झाली पाहिजे. हे बघा असं करायचं, हाताच्या गरमीप्रमाणे ते मिक्स होऊन जातं. प्लॅन चेंज झालं आहे. जे आम्ही बेकरीमध्ये घेऊन जाणार होतो ते म्हणजे आपण इडलीच्या भांड्यामध्ये ट्राय करूया. ते इडलीच्या भांड्यामध्ये दिदी भांड्यात दिदीने घ्यायला लावायला घेतलं आहे डालडा, व्यवस्थित लावलं होतं. आता त्याला नानकटाईचा आकार करून मी ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. इथे इडलीच्या भांड्यात गरम करत ठेवलेलं आहे. याचे आता छोटे छोटेसे गोळे करायचे.
दे सायली सारखं करते.
असं काय गप हे याच्यात ठेवते आणि त्याच्यामध्ये काजू बदामचं काजू बदाम लावायचं वरती आणि मी ह्याच्यावर ठेवणार आहे.
हार्ट शेपचा करते एक शेवटला मी करेल तसा, आणि तो मीच खाईल.
हे जरा गरम करत ठेवलेलं आहे. <laughs> कशी भारी दिसत आहेत बघ ना, है ना.
हम्म. पेढे दिसतात पेढे.
आता हे ठेव पेढे. आता हे हे दोन अजून होतील, दोन तीन होतील असं मला वाटतंय. बघू ट्राय करू.
मी मला
हे एक दोन तीन म्हणजे चार चार एक चार दोन आठ, चार एक बारा, तेरा चौदा पंधरा या आपल्या मापामध्ये पंधरा नानकटाई झालेत. आणि हिने हिने वाट लावायला घेतले, हार्ट शेपचं बनवायला घेतले.
बनवला होता.
एवढा नानकटाई पातळ दिदी.
हम्म, मी खाईल ना, माझे पप्पा खातील, मी खाईल.
पहिले स्लो गॅसवर ठेवलं आहे, ठेवलेलं प्रीहीट करायला. आता मीडियम करते थोडीशी, नंतर फास्ट करेल. नंतर पहिले फास्ट केले, नंतर मग मीडियम करेल, नंतर एकदम स्लो.
चारला पाच कमी ठेवलेलं होतं. आता मी मीडियम गॅस केले, नंतर मग स्लो करेल. चांगल्या झाल्या का मग अजून करू. पहिल्यांदा आता थोड्याशाच ट्राय करून बघितलेत, कशा होतात का माहिती नाही. पहिल्यांदा गोड तर थोडं बरोबर आहे ना गोड, पण तरी पण ते फुलतात नाही फुलतात काय होतात ते बघितलं पाहिजे ना, मग आपल्याला अंदाज येईल. आम्ही घेऊन जाणार होते. दीदी काचेची बरणी ती फुटेल, आतमध्ये ठेव जा. पण आम्ही तिकडे नान तिकडे घेऊन जाणार होतो ह्याच्या बेकरीत, पण ॲक्च्युली वेळ कमी आहे, गुड्डीला आणायलाच पण जायचं आहे, मग थोडंसंच पीठ भिजवलं आणि थोडंसंच पिठाच्या त्या करून टाकल्या, पूर्ण पिठाच्या नाही केल्या मी, कारण त्या जेवढ्या पिठाच्या एवढ्या करेपर्यंत आणि तिथे नेईपर्यंत गुड्डूच्या आणायचा टायमिंग होईल, म्हणून मी थोड्याशाच करून घेतल्या.
हॅलो हॅलो, हा बोला. मम्मी बाबा विचारतायत मग.
नानखटाई बघू आपण आता, वास तर सुटला आहे दीदी. हा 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 नानखटाई बघ आपली कसले अजून गरम आहे, ते गार झाल्यावर काढू. अजून सध्या सॉफ्ट सॉफ्टच आहेत. ही झाली आपली नानखटाई, छान इडलीच्या काचाची. थोडीशी टेस्ट कर. काय आलं?
हा हा,
दाढ दुखती? बघता चावून सॉफ्ट मस्त आलेला आहे.
छान झाले.
केक केक झालाय ना, हे तर मस्तच झालं, निघालं पण छान मस्त, मोठी मोठी नानखटाई.
हम्म.
पाणीपुरी पार्टी, बाबांनी पाणीपुरी पाठवले आम्हाला, दोन प्लेट <laughs> पाणीपुरी पाठवल्यात, पण त्याच्यामध्ये तीन पाला प्लेट झाल्या, तीन प्लेट झाल्या आणि चार पाणीपुरी एक्स्ट्रा होत्या. बाबांनी चिकन पाठवलं आहे, तर मग आमचं फेवरेट, ऑल टाईम फेवरेट सुकं चिकन. ह्याच्यात पाणी टाकलं नाही हा, हे चिकनचं पाणी सुटलं. मी फक्त तेल मीठ सॉरी मी फक्त मसाला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं दहा पंधरा मिनटं. नंतर मी लगेच तेलात टाकलं फक्त बस, आणि झाकण लावून कमी गॅस करून ठेवलेलं होतं, ते आपोआप पाणी सुटलं त्याला. आत्ता पण हे हळद सांडली. किचनचा गॅस मला क्लीन करायला मिळालं नाही आहे, कारण ते बिस्किटांच्या नादामध्ये गॅस कमी करून ठेवायची. बिस्किटांच्या नादामध्ये आज गॅस शेगडी करायला क्लीन करायलाच मला मिळालाच नाही, त्याच्यामुळे शेगडी खूप दुपारच्या दुपारीच क्लीन केली नाही, जेवण झाल्याच्यानंतर तर ती बरी असते. आज क्लीन करायला मिळाली नाही बिस्किटांच्या नावामध्ये.
जेवण झालंय आता, फक्त चिकन थोडंसं हलकंसं हे व्हायचं आहे अजून, थोडं कच्चं आहे अजून. चिकन झालं सुक्कं, पूर्ण ड्राय, एकदम ड्राय चिकन पाहिजे मला. कारण दुपारी मी वरण भात सगळ्यांना इथे मी व्हिडिओमध्ये बघितलं असेल, वरण भात आणि जवळा केलेला होता. जवळा तर नाही म्हणा, पण वरण आणि भा वरण आहे, थोडंसं भात आहे, थोडासा भात घातला आहे. आणि आणि आता म्हणजे वरण तसं राहण्यामध्ये सुकं चिकन एकदम ड्राय, एकदम ड्राय असं टेस्टी टेस्टी, थोडं तिखट, थोडंसं असं टेम्पटिंग. जेवण झालं का लगेच जेवण घेते, सरळ जो अंग टाकून घेते. आज दुपारी झोपलो नाही ना दीदी आपण, बिस्किटांच्या नादात आम्ही झोपलो नाही. उलट झोपायचंच नसतं दीदी दुपारी. दुपारी झोपलं का असं होतात माणूस लठ्ठ होतो असं म्हणतात. आ
ऑलरेडी.
<laughs> त्याच्यामुळे मग दुपारी झोपायचं नसतं. पण दुपारी तीन वाजले का अलाराम माझा डोळ्याला बरोबर झोप येते. चलो आता जेवण झालं का जेवण घेऊ दे, अंग टाकू दे मला पटकन. चलो चिकन झालं ना का दाखवते कसं सुकं सुकं छान वाटतं, बघूनच सगळ्यांना तोंडाला पाणी सुटेल. स्वीटी <laughs> खाली भरपूर भरपूर अशी थंडी आहे, भरपूर ना कुठं मला गार, दरवाजा खोलला तरी पण गार लागते. चला आमचे जेवण झालेली आहेत, मस्त जेवण झालेले आहेत, चिकन मस्त झालेलं होतं. या ना गुड्डू, आमचा थोडासा जेवायचं बाकी आहे ना गुड्डू, कधी जेवणार आहे मला नाही माहिती. भांडी विंडी तर माझी झालेली आहेत मस्तपैकी. स्वीटीचं पण खाली फिरून आलेली आहे मस्त मस्त. चला आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करते. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गुड्डू बाय.